प्रचारार्थ मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख, माजी पशुसंवर्धन मंत्री सुनीलजी केदार, व्यासपीठावर सगळे मान्यवर, कारण वेळेची मर्यादा असल्यामुळे सगळ्यांचा नामोल्लेख टाळतोय, पण तरी सुद्धा आवर्जून भूषणराजे होळकर आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. कारण लोककल्याणकारी राज्याची जी संकल्पना आहे, ही संकल्पना ज्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या मातीत प्रत्यक्षात आणून दाखवली, त्या घराण्याचं रक्त आपल्या धमन्यांमध्ये सळसळत आहे आणि आपण इथे उपस्थित राहणं आणि सक्रियपणे या प्रचारात सहभागी होणं हे खूप आश्वासक, खूप दिलासा देणार. आणि इथं उपस्थित असणाऱ्या दोन माणसांचा फार आवर्जून उल्लेख करावा लागेल. आदरणीय सुनीलजी केदार साहेब आणि माननीय अनिल बाबू देशमुख, आपल्या दोघांचा फार महत्वाचा उल्लेख यासाठी करावा लागेल भावांनो की सत्तावीस जूनला एक भाषण झाल्यानंतर भूमिका बदलणारे बडे बडे नेते आपण पाहिले, पण दबाव आला तरी सुद्धा हा महाराष्ट्र स्वाभिमानानं लढतो हे या दोन माणसांनी दाखवून दिलं. हे या दोन माणसांचं कौतुक. आणि म्हणूनच फार जास्त वेळ बोलणार नाही, विशेषतः इंदापुरात येऊन बोलत असताना साहेब सत्तर हजारचा फार महत्वाचा विषय इंदा इंदापुरात प्रत्येक वेळी कराळे मास्तर घ्यावा लागतो. म्हणजे गमती बघा काय काय सत्तर हजारच्या इंदापुरात. हा अहो चांगलं बी बोलतो. इंदापुराने गेल्या वेळी लीड किती दिलं ताईंना? आदरणीय पवार साहेबांनी जी ऐतिहासिक शेतकऱ्यांची कर्जमाफी केली ती किती केली? यामध्ये आता महत्वाची भूमिका बघा, नीती आणि नियत या दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. एकीकडं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ऐतिहासिक एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी केली, म्हणून आजही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या काळजात पवार साहेबांचं तेच स्थान कायम आहे. आणि दुसरीकडं सत्तावीस जूनला भोपाळमध्ये देशाचे माननीय पंतप्रधान सत्तर हजारचा आकडा कुठल्या तरी वेगळ्या विषयात बोलले आणि भूमिका कोणी बदलली आणि त्यांची आता आपल्या काळजात काय जागा आहे ही गोष्ट लक्षात ठेवा.
त्यामुळे तिकडं पंतप्रधान म्हटले सत्तर हजार कोटीचा घोटाळा, बोलले का नाही? आपण काय बोललो का? कोण बोललो? मग माननीय पंतप्रधान बोलल्यानंतर जे भूमिका बदलतात आणि भूमिका बदलल्यानंतर त्या दिवशी खरोखर मी हे जे विधान जेव्हा ऐकलं, वावराचं वाळवंट करण्याची जेव्हा भाषा, वावराचं वाळवंट होईल ही जेव्हा भाषा वापरली जाते तेव्हा खऱ्या शेतकऱ्याच्या काळजाला काय घरं पडतात हे त्या शेतकऱ्याला ठाऊक असतं. आणि जो कुणी अशी जर नियत ठेवत असेल, जर कुणी अशी अपेक्षा, असा कुणी शब्द बोलत असेल तर त्या माणसाला सच्चा शेतकरी कधीच साथ देणार नाही. कारण सच्च्या शेतकऱ्याला आता माहिती, घड्याळाला मत म्हणजे घड्याळाला मत म्हणजे कुणाला मत, घड्याळाला मत म्हणजे कुणाला मत. मग विचार करा, जे शेतकरी दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत होते, वर्षभर आंदोलन करत होते, साडेसातशे शेतकऱ्यांना जीव गमवावा लागला. हा कोणामुळे गमवावा लागला? मोदी सरकारच्या या धोरणांमुळे गमवावा लागला. जे शेतकरी आंदोलन करत होते, भारतीय जनता पक्षाच्या एका मंत्र्यानं निर्घृणपणे त्यांना गाडी खाली चिरडलं. ही शेतकऱ्यांची नीती ज्या मोदी सरकारची आहे, ज्या भारतीय जनता पक्षाची आहे, त्या जन भारतीय जनता पक्षाची चावी आजकाल घड्याळाला लागती असं म्हणतात. मग घड्याळाला मत कसं द्यायचं भावांनो? पण एक गोष्ट मात्र तेवढीच करा, एवढं सांगून फक्त आपली रजा घेतो. गेले दोन तीन दिवसापासून इथं फोन लय वाढले असतील. हा वाढले का नाही? आणखी दोन चार दिवस फोन वाढतील. आजचा दिवस, उद्याचा दिवस लई फोन वाढतील, लई दबाव येईल, या सगळ्या गोष्टी येतील. जेव्हा फोन आला ना, तुला सांगितलं ना तेवढं बघून, प्रामाणिकपणे एवढंच म्हणा, हाच दम केंद्र सरकारला द्या ज्यांनी आमच्या खताच्या किमती वाढवल्या, हाच दम मोदी सरकारला द्या ज्यांनी आमची कांद्याची निर्यात बंद केली, हाच दम सरकारला द्या ज्यांनी आमच्या दुधाचा भाव पाडून ठेवला. जर दम द्यायचाच असेल तर लोकांचं भलं होईल अशा ठिकाणी दम दिला तर लय बरं वाटेल, एवढं प्रामाणिकपणे सांगा. आणि हे प्रामाणिकपणे सांगत असताना हे विसरू नका भावांनो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी. आज अभिमान वाटतो इंदापुरात येऊन या सभेमध्येच आपल्याला संबोधित करत असताना, कारण मी एका अशा उमेदवाराचा प्रचार करतोय, मी अशा खासदारांचा प्रचार करतोय की आमच्या ताई जेव्हा संसदेत बोलायला उभ्या राहतात तेव्हा पंतप्रधानापासून ते विरोधी पक्षातल्या प्रत्येक खासदाराला कान देऊन ऐकावं लागतं. अख्खा देश त्यांचं भाषण ऐकत असतो, अख्खा देश त्यांचे विचार ऐकत असतो. आणि या पद्धतीनं जेव्हा हिरा गवसतो ना आपल्याला हिरा, माझ्या भावांनो, जेव्हा हिरा गवसतो तेव्हा हिरा जर मुठीत असला तर कधी सोडते का ताई? हा, हिरा सापडला तर सोडाल का कधी हातातून? नाही ना. मग ज्या सुप्रियाताईंमुळे देशात आपल्या मतदारसंघाची मान उंचावली जाते तो सुप्रियाताईंच्या रूपानं हा हिरा तुमच्या हातात आहे, हिरा तुमच्या मुठीत आहे. आणि काय मी एक गोष्ट सांगतो, लेकीचा बाप आहे म्हणून सांगतो, जगात असा एकही बाप नसेल की लेक जन्माला आल्यानंतर तिला पहिल्यांदा कुशीत घेतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत नाही. आणि जगात असा एकही बाप नसेल लेकीची पाठवणी करताना जो भावूक होत नाही. आणि त्यामुळे लेक ही बापाचा जसा अभिमान असते त्याच पद्धतीनं सुप्रियाताईंनी बारामती लोकसभा मतदारसंघाचा अभिमान अख्ख्या देशात उंचावलाय. आणि त्यामुळे ही तुमच्या प्रत्येकाची जबाबदारी भावांनो, चूक करू नका. सात तारखेला अजिबात चूक करू नका. हा, पण माननीय पंतप्रधानांचं म्हणणं जरूर ऐका. खरं सांगतो पत्रकार बांधवांना, पण कधीच ऐका, आजचं नाही, दोन हजार चौदाचं ऐका. दोन हजार चौदाला माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं, जाताना मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. सांगितलं होतं का नाही? होतं का नाही? आता सात तारखेला मतदानाला जाताना त्याच गॅस सिलेंडरला, त्या गॅस सिलेंडरच्या बाजूला खताची गोण ठेवा, त्याच्यावर त्यांचा फोटो आता नसल, पण त्या गॅस सिलेंडरच्या बाजूला एक खताची गोण ठेवा. त्या गॅस सिलेंडरची चारशे रुपयावरून बाराशे रुपये किंमत झाली, आमच्या खताच्या गोणीची साडेचारशे रुपयावरून सोळाशे रुपये किंमत झाली. त्यामुळे गॅस सिलेंडरला तीनदा नमस्कार करा, खताच्या गोणीला तीनदा नमस्कार करा आणि मतदान केंद्रात जाऊन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.